बाबा प्रतिभा, कोण दादा बोलणार बच्चाला?
Johnny, Johnny, Papa, eating to no Papa. Sorry, Papa. Papa, sorry.
कान पकड.
Papa, sorry.
उम्मा दे.
Papa.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, बच्चाला आज मी हाफ पॅन्ट घातली होती, शॉर्ट्स आणि हाफ टी शर्ट. पण जेव्हा बच्चाला मी School ला घेऊन जायला निघतोय तेव्हा मी फुल पॅन्ट घातली. तर बच्चाने पण रडून रडून फुल पॅन्ट घातलेली आहे. बेटा इथे या, बेटा इथे या. काय झालं, तू हाफ पॅन्ट नाही घालत बेटा?
Huh?
Half pant का नाही घालत तू?
Huh?
Half pant का नाही घालत तू बेटा? व्हेरी गुड. म्हणजे मी पण घातले फुल पॅन्ट म्हणून तू पण घाल फुल पॅन्ट, असं आहे का? आणि बेटा चप्पल तुझी छान आहे रे, कोणी दिली तुला चप्पल?
आईने.
अरे वा, खूप दाखव चप्पल, खूप छान आहे रे बेटा चप्पल तुझी, है ना?
हा. अरे ते ना गावात जाणार ते.
हा, गावाला जायचं जाताना घेतली?
गावात आहे. हा.
अरे बापरे, कोणी घेतली?
बी.
तू घेतली?
हा.
Very good.
कितीला घेतली?
तर इथे सगळा बच्चांनी पसारा काढून ठेवला होता. बच्चाला ही चप्पल नको.
पप्पा बी सेकनी आणा.
आ?
सेकनी ते.
तुझी गाडी दाखवती.
अरे गाडी दाखव रे बच्चाची, गाडी दाखव रे बच्चाची.
पप्पा बी असं
दाखव दाखव, बसून दाखव.
अरे वा वा, बच्चाची का.
पप्पा इथे जाऊ दे.
हा बेटा,
हा जा.
हा, तिथे जातो आतमध्ये.
हा.
कसे जाणार बेटा तिथे आतमध्ये? नाही जाणार तू तिथे.
जातो तू.
अरे खोलाची होती.
हा,
हा.
बसून दाखव,
व्हेरी गुड.
बसून दाखव.
बसतो तू गाडीमध्ये? कसा बसतो दाखव.
नाही
Very good.
आता बाहेर नाही चालत.
तर मित्रांनो, बच्चांनी जाम परेशान केलाय, कारण की या सगळ्या बच्चांनी चप्पल काढून बघा, चपला बघा, हे बघा, ही एक चप्पल, ही एक चप्पल, ही एक चप्पल. फायनली बच्चांनी चूज केली चप्पल. तुम्हाला आवडली का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही बच्चाची चप्पल आहे. त्या तीन तीन चप्पला तिथे सोडून फायनली बच्चांनी ही चप्पल सिलेक्ट केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली आपल्या बच्चाची स्टाईल मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि आज आला होता पाऊस, तर बच्चांनी मला सकाळ सकाळ उठवलं, बोललं पप्पा चला पाऊस आलाय, मला भिजाय. काय झालं रे बेटा?
पावते पी जाते.
कोणाला?
मला चालतं.
तू घाबरतो ना भिजायला पावसात?
नाही.
पक्का भिजणार तू?
हा. नाही.
हा?
हा बिडल.
हा, चल चला. मला माहिती आहे हा भिजणार नाही, घाबरतो पाण्याला, आहे ना बेटा? तू घाबरतो ना पाण्याला?
नाही.
घाबरतो तू, खोटं नको बोलू बेटा तू.
ए पागल.
ए असं बोलतोस काय?
पप्पाला पागल बोलतो
जाऊ दे याला.
तू? पप्पाला पागल बोलतो? ठीक आहे, जाऊ दे.
सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल, चल सॉरी बोल.
नाही आता नको नको, मी रागवले, थांब.
सॉरी बोलतो का नाही?
सॉरी पप्पा. पप्पा सॉरी.
कान पकड.
पप्पा सॉरी.
उम्मा दे.
पप्पा सॉरी.
अरे पप्पाला असं का?
पप्पा.
मी रागवलंय,
पप्पा सॉरी.
मी रागवलंय. मग पप्पाला बोलशील? तर मित्रांनो बच्च्याजवळ असं बसलो ना आपण, मग बच्चा सॉरी बोलायला येतो स्वतःहून, है ना? है ना बेटा, सॉरी बोलतो ना तू? Very good.
आणि जॉनी जॉनी पण बोलतो ना.
ए बाबा जॉनी जॉनी बोलतो बेटा, कसं बोलतो दाखव चल.
Johnny, Johnny, Papa, Easy to no Papa, Ubani mau, ha ha ha.
Very good बच्चा, very good. ABCD ABCD. नाही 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 नाही.
E B C D no Papa.
<laughs> ए बेटा, A for,
Apple, ball.
B for, C for,
Papa ball नहीं है, बटरफ्लाई है.
मग ओ बटरफ्लाय आहे. Very good. C for, D for.
Cake, dog.
Hello माझा बच्चा गो बोलतो सगळा. Very good. तू अभ्यास करतो, स्टडी करतो ना बेटा तू? इथे पप्पाकडे ये, चला. तू आता दादा झाला बेटा, तू दादा झाला, आता तुला दादा बोलणार ना सगळे.
हा.
हाय शाबास.
<laughs>
आणि हा अंगास, हाय शाबास.
पप्पा
ए तू लंगडी कसं खेळतो? लंगडी दाखव.
ए लंगडी खेळतो बेटा तू, कसा खेळतो दाखव. हाय शाबास. ए, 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 अरे बच्चा, अरे बच्चा, अरे बच्चा, अरे नाही, अरे बच्चा, अरे बच्चा नाही.
अशी अशी
बच्चाला आम्ही घेऊन चाललेलो आहोत बाहेर. आत्ताच मी काय सांगत नाही बच्चाला कुठे घेऊन चाललो, कारण बच्चाचा माइंड थोडासा डायव्हर्ट केलेला आहे आम्ही. बच्चा इथे please, please come here, please come here. Very good. हा आता तुला काय बोलायचंय? तू पावसात भिजला नाही ना? तू घाबरला ना पावसाला बेटा? घाबरला ना तू? तू घाबरतो बेटा पावसाला, तू पावसात भिजत नाही ना?
हा भेटतो.
नाही भिजत बेटा तू पावसात.
अरे ओला खाऊ होतो.
एवढा पाऊस होता मग तू भिजला नाही बेटा.
हा.
सकाळी सुटला आम्हाला बोलतो चल खाली घेऊन, खाली घेऊन चल. चप्पल बिप्पल घातले, बोलतो चल दरवाजा खोल.
मम्मी, दादांनी पटकन उडी मारला होता.
हा
हा दादा इथे उडी मारत होता ना पाण्यामध्ये, तिथे खाली दादा होता है ना बेटा? गेला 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 गेला. जा बेटा, व्हेरी गुड. अरे बच्चा आरामात पडशील बेटा, आरामात आरामात, पडायचं नाही, आरामात. हा व्हेरी गुड, जा. तेव्हा दादा बघ कसा खेळतोय बघ, तिथे बघ. आई. काय आलं?
झाली चुचू. आणि आता बच्चाला बच्चा नाही बोलायचा, स्ट्रॉंग दादा बोलायचा ना बेटा.
बीपान होली मारलो होता.
ए बेटा, आता तुला दादा बोलायचा का बच्चा नाही बोलायचा?
हा. नाही.
अरे बापले, बच्चा आता मोठा झाला.
आता तो मोठा झाला ना.
आणि लोकांनी कमेंट केले की बाबा प्रतिभा कोण दादा बोलणार बच्चाला. लोकांनी.
असं नाही हो,
तर मित्रांनो असं काय नाहीये ऍक्च्युली.
त्याला आम्ही लाडाने बोलतो दादा, कारण की त्याला भरवायचं असेल ना दादा बाबू बोलून भरवतो.
पप्पा त्याला
आणि तो स्वतःच बोलतो की मला मी बच्चा नका बोलू, मला दादा बोला.
बाबाला फोन पण आहे.
अरे फोन कुठे आहे बच्चा तुझा?
अरे बाप रे,
अरे वा वा, चला आईला फोन करा फटाफट आणि बोला आई मी चाललोय पप्पा मम्मी बरोबर.
अरे आई रे मम्मी सोबत आलं पप्पा सोबत. आ पण उद्या हा त्याच्याने नाही ओके.
आता बाबाला फोन कर फटाफट,
हॅलो बाबा, हे पप्पा सोबत मम्मी सोबत बाहेर आलो बिबने तुला उद्या घेऊन येणार ओके. हे
काय घेऊन येणार?
उद्या घेऊन जाणार पप्पाला आहे ना बेटा, बाबाला. अजून कोणाला फोन लावायचे तुला? तू टीचरला काय बोलतो? बाय टीचर, मला फोन करा हा? असा बोलतो ना टीचरला तू? हा लय
आता कोणाला टावायचा
सुजल भाईला लावतो फोन, काय बोलशील?
की तुझ्या बाई दोघं तुला गेटच्या खाली उभं आहे.
हा गेटच्या खाली उभा आहे सुजल भाई, लवकर बोलतो.
हॅलो, गेटच्या खाली उभं आहे. हा
चला झाला बेटा, आता आपल्याला जायचे स्कूलला बाहेर, सॉरी सॉरी बाहेर जायचे आता.
हा नाही. हा
चला ओके ओके.
आता फोन बंद झाला.
फोन खिशात ठेव, फोन खिशात ठेव, नाही तर पडणार ना खाली.
आम्ही वेदांना घेऊन फिरायला जाणार आहे. कुठे माहितीये का तुला? सांगणार नाही आत्ताच, तुला घेऊन जाणार तेव्हा दाखवणार.
चला जायचं बेटा.
पप्पा तू त्याला पाणी बहुत टाका ना
नाही बेटा, तुला कोण बोलला?
तू ना डॉलरच्या दादाच्या पाठी बे टाका ना.
नाही.
अरे काय रंजिनी ना त्यांनी तो का मला बोल आता तू टाकवत बेट तू.
कोणी? नाही रे बेटा.
अरे की मला मारी चालू होता.
हा काय, व्हेरी गुड.
हा
ए बेटा, हे दिवारावर कोणी केलं रे असा कलर?
अरे की ना ना मी बॉम्ब आणाय ना की.
कोणी केलं ते कलर सगळं? दिवारची वाट कोणी लावली?
अरे की ना बॉम्ब बादल बॉम्ब बादल ना की मी बॉम्ब आणणार.
हा चला आता बच्चाची भाषा तुम्हाला समजली असेल का नाही मला माहीत नाहीये, पण खूप छान वाटलं ऐकून. तर आता बच्चाची 10 वाजताची School आहे आणि आम्ही आता चाललोय बच्चाला घेऊन बाहेर फिरायला. ये चलो, व्हेरी गुड. तर चला मित्रांनो, ही असते आपली सकाळची आवराआवर, सकाळची आपली खटपट असते, ही घाई गडबड असते. तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.